वाडी शेडोळ ग्रामपंचायत, मी सरपंच म्हणून त्याच्यात ग्रामसेवक सरपंच दोन्ही कर्मचारी समजे मिळून काम करताना तिथून महबूब पठाण आला, 2-3 चक्कर मला लागवलं. त्याच्यानंतर लेखावाला पंचायतमध्ये धाडून पहिला आला बाशिद महबूब पठाण, वाजिद महबूब पठाण येऊन ह्यानं आमच्या संग इडीव करणं, गोंधळ करणं चालू केले. म्या त्यांना पंचायतच्या बाहेर असं करू नका म्हणून जरा बाहेर काढलं तर माझ्या गच्च्याला धरून त्यानं आमच्या संग दंगा करायला सुरुवात केली. मग त्याच्यानंतर मिटवामिटवी करून आम्ही पोलीस स्टेशन गेलो. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस स्टेशन काही आमचा गुन्हा घ्यायला तयार नाही. मग त्याच्यानंतर मग म्हणले की तुमच्या ग्रामसेवकाला आणा. ग्रामसेवकला आणून आम्ही फिर्याद चालू केली. फिर्याद चालू करताना ते बीडीओचा वरून दबाव आला आणि ग्रामसेवकाला बाहेर काढले. मग आमची तक्रार घेणार कोण?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.